जाने माने कलाकार आम्ही नाही, आम्ही Atul Gaikwad. तर हे आमचं क्षेत्र, पडीक क्षेत्र, अक्का कुरडूच. कुठपर्यंत दिसतो का बघा बरं तुम्हाला मागं. हे या टोकापासून त्या टोकापर्यंत फक्त कुरडूच कुरडू, कुरडूच कुरडू. कुरडूचा फायदा आता तुम्हाला कुरडू म्हणल्यावर काय आश्चर्य वाटत असेल, काय आहे कुरडू म्हणजे काय? हे बघा, काय आहे काय बघा बरं, तुमच्या लक्षात येईल का कुरडू म्हणजे काय? हां, हे बघा, कुठलाही फायदा नाही, सगळे तोटेच. ही अशी शेतकऱ्याची परिस्थिती. आता इकडे पाठीमागं बघा, बघा कुरडूच. कुठपर्यंत दिसतंय शेत तिकडं? आका कुरडूच. कर शेती कशी करायची तशी कर, अशी परिस्थिती आहे. आता ह्याला काय म्हणायचं, काय म्हणायचं? चला, आयचान, गावरान शब्द आहे आयचान. आयचान म्हणजे अडचण असणे, अडचण. शेतातून जात असताना, वाटेतनं चालत असताना वाटेमध्ये जी काही सगळ्या निसर्गातल्या ज्या वनस्पती आडव्या तिडव्या वाटत असतात त्याला आयचान म्हणलं जातं. कळलं? आयचान शब्दाचा अर्थ कळला? हां, तर आयचान शब्दाचा अर्थ असा आहे, आयचान म्हणजे वाटेत असणारी जी अडचण आहे त्याला आयचान हा आमच्या भागातला शब्द आहे. शेतकरी वर्गात हाच शब्द असतो, आयचान. कोण कंजाळ म्हणतं, कंजाळ किती कंजाळ आहे, कंजाळ म्हणजे आयचान. आयचान म्हणजे वाटेत वाढलेलं गवत. हां, चला तर आता गवतातून, आयचानातून आणि कंजाळातून आपण बाहेर निघतोय. काय विचुकडा वगैरे बघतोय. बाबा बाबा बाबा, एकंदरीत वर आलोय आणि हे वहीत केलं क्षेत्र. आता हे वहीत केले, वहीत केले म्हणजे आत्ता जस्ट ज्वारी पेरली, कालच पेरली. आणि हे पण असंच होतं, पण ह्यातून जरा प्रमाण कमी होतं, कारण ह्यात सोयाबीन आत्ता केलं होतं. आणि हो, सोयाबीन केल्यामुळे ह्याच्यामध्ये एवढं तण नाही, नाहीतर भरपूर तण असतं ह्याच्यामध्ये, भरपूर. काय व्हिडिओ कसा वाटतोय? ओ उडलं पक्षी दिसत.